रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज, धक्कादायक बातमी. सटाणा तालुक्यातील मानसिक त्रासाला कंटाळून तरुणाची आत्महत्या, चौघांना अटक. सटाणा तालुक्यातील जायखेडा येथील तरुणाचे प्रेम प्रकरणातून आत्महत्या केल्याचे धक्कादायक घटना उघडकीस आली. जायखेडा येथील विक्की रवींद्र आयरे, वय वर्ष 25, याचे गावातील दिव्या नावाच्या मुलीशी प्रेमसंबंध होते. हे प्रेमसंबंध दिव्याच्या घरच्यांना मान्य नव्हते. त्यांनी विकीला व त्यांच्या कुटुंबियांना धमक्या देत जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या व मानसिक त्रास दिला. विकीने आत्महत्या घेण्याचे पाऊल उचलले. घडलेली घटना सविस्तर अशी की जायखेडा गावातील तुषार मोरे, अर्जुन तुषार मोरे, करण तुषार मोरे, तुषार मोरे यांची पत्नी, सुशील मोरे यांची पत्नी विकीच्या घरी आले. विकी व आमची पुतणी दिव्या जगदीश मोरे हिच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचे दिव्याच्या घरच्यांनी विकीच्या घरच्यांना सांगितले. ते विकीसोबत लग्न करणार आहे, पण आमचा लग्नाला विरोध आहे, आमचं ऐकत नाही, आम्ही ती मुलगी बिना लग्नाची तुमच्या घरी पोचून देऊ, अशी शिवीगाळ करत विकी याला मारहाण केली. जातीयता निर्माण करून तुमच्या मुली कशा रस्त्याने फिरतात बघून घेऊ, तसेच तुमचे कुटुंब उद्ध्वस्त करून तुम्हाला खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसेसमध्ये तुम्हाला अडकून टाकू, अशी दमदाटी करून ते सर्वजण तिथून निघून गेले. त्यानंतर काही वेळानं पुन्हा सुशील मोरे हा मुलगी दिव्या हिला मैताच्या घरी घेऊन आले व ही मुलगी तुम्ही ठेवून घ्या असे बोलून त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग करून मुलगी दिव्या हिस मैताच्या घरी सोडून गेले. त्यानंतर तुषार मोरे, अर्जुन तुषार मोरे, करण तुषार मोरे व मुलगी दिव्या हिचा मामा निशाने विकीला शिवीगाळ करून तू बाहेर कुठेही दिसला तरी तुला संपवून टाकू अशी दमदाटी केल्याने विकी एकदाही गावात गेला नाही. दिनांक 27 रोजी विकीच्या घरातील मंडळी आठवडे बाजारला गेले होते. ते बाजारातून परत घरी आले तेव्हा विकी यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे निदर्शनात आले. या प्रकरणी तुषार मोरे, अर्जुन तुषार मोरे, करण तुषार मोरे, दिव्याचा अंजद येथील मामा मैतास वेळोवेळी जीवे ठार मारण्याच्या दम देऊन, वाईट शिवीगाळ करून, दमदाटी, धमकी व त्रासाला कंटाळून विकीने आत्महत्या केल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करून कठोर शासन व्हावे यासाठी मोठ्या जमाव पोलीस ठाण्याच्या आवारात जमला होता. काही आरोपींना अटक करण्यात आली आहे. तुषार मोरे हा होमगार्ड असल्यानं कोणालाही दमदाटी करत असल्याचं परिसरातून बोललं जात आहे. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज प्रतिनिधी साहिल पवार, जायखेडा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.